विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी तुम्ही एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट चित्रकला ग्रेड परीक्षा देणार आहात. या परीक्षेतील काही जे बदल झालेले आहेत ते मी तुमच्याशी इथे शेअर करणार आहे. हे जे झालेले बदल आहेत ते विद्यार्थी, पालक आणि कला शिक्षक यांना माहिती असणं आवश्यक आहे. या वर्षीपासून जो उत्तरपत्रिकेचा पेपर आहे तो कला शिक्षण मंडळ मुंबई महाराष्ट्र राज्य हे आपल्याला देणार आहेत. आणि उत्तरपत्रिकेवर जी आपली माहिती भरायची असते, म्हणजे परीक्षार्थी जो विद्यार्थी आहे त्याची जी माहिती भरायची असते ती माहिती कशा स्वरूपाची भरायची ते मला इथे आज तुम्हाला सांगणं आवश्यक वाटलं, म्हणून आज स्पेशल हा व्हिडिओ मी इथे तयार करत आहे. नमस्कार, मी Shitalkumar Gore, art master Gore या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, इथून मागे तुम्हाला केंद्र म्हणजे या ड्रॉइंग एक्झामचं जे सेंटर आहे ते तुम्हाला परीक्षेचा कागद देत होतो. पहा, जी आन्सर पेपर आहे त्याचा जो पेपर आहे ते तुम्हाला हे सेंटर देत होतं. पण या वर्षीपासून ह्या ज्या परीक्षा आहेत एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट, या परीक्षा कला शिक्षण मंडळ मुंबई महाराष्ट्र राज्य हे या परीक्षा कंडक्ट करत आहे. आणि त्यातील काही जे बदल झालेले आहेत त्यातलाच एक बदल म्हणजे उत्तरपत्रिकेमध्ये जो बदल झाला आहे तो तुम्हाला मी आज सांगतोय. पण आता उत्तरपत्रिकेवर एका बाजूने तुम्हाला पेपर सोडवायचा म्हणजे चित्र काढायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा स्टॅम्प असणार आहे. त्या स्टॅम्पवर आपल्याला जी माहिती भरायची ती माहिती पाहूया. पहा, सुरुवातीला Maharashtra State Board of Art Education Mumbai हे त्यांचं वर टायटल असणार आहे. गव्हर्नमेंट drawing grade examination दोन हजार पंचवीस एलिमेंटरी इंटरमिजिएट, आणि वर तुमचा मला वाटतं सी सिरियल नंबर टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली जी माहिती तुम्हाला भरायची आहे त्यामध्ये centre number, seat number, student name, centre name, participated school name, subject, date, supervisor sign आणि स्टुडंट साईन.
इत्यादी माहिती तुम्हाला लिहायची आहे. आणि खालचा जो रकाना आहे तो रिझल्ट ग्रेडसाठी आहे. प्रत्येक विषयाची ग्रेड आणि रिझल्ट तिथे लिहिण्यासाठी एक्झ एक्झामिनर, मॉडरेटर आणि डी सी एम यांच्यासाठी ऑफिशियल रेकॉर्डसाठी तो रकाना आहे, तिथे आपण काही लिहायचं नाही. अशा प्रकारे ही माहिती आपण भरणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आता सेंटरचा नंबर, तुमचा सीट नंबर तुम्हाला कुठं पाहायला मिळणार आहे? तर परीक्षेला जाण्याआधी तुमचे जे ड्रॉइंग टीचर्स आहेत त्यांच्याकडनं तुमचं हॉल तिकीट तुम्ही घेणार आहात. त्या हॉल तिकीटवर तुमच्या विद्यालयाचे प्राचार्य किंवा जे प्रिन्सिपल आहेत त्यांची स्वाक्षरी साईन घ्यायची आहे, तिथं स्टॅम्प घ्यायचा आहे आणि त्या रिसीटवर, त्या ओळखपत्रावर तुमची सगळी इथे जी माहिती लिहायची तुम्हाला, उत्तरपत्रिकेवर जी माहिती लिहायची आहे ती माहिती तुम्ही त्या ओळखपत्रावर पाहून भरू शकता. ती अडचण तुम्हाला येणार नाही. त्यामुळे इथे गडबडून जायची काही कारण नाही. अशा प्रकारे हा बदल झालेला आहे. ती माहिती तुम्ही व्यवस्थित जर भरली तर तुम्हाला सगळ्या पेपरला किंवा रिझल्टला अडचण येणार नाही. ती जर माहिती चुकीची भरली तर तुमच्या रिझल्टमध्ये अडचण येऊ शकते. त्यामुळे माहिती व्यवस्थित भरा. काही अडचण आली तुमच्या शिक्षकांना विचारा. आपली मला वाटतंय सगळ्या पेपरची तयारी झाली असेल. या पेपरसाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढचे जे एपिसोड आहेत आपले एलिमेंटरी एक्झामचे सगळे विषय, जे चार विषय आहेत त्या प्रत्येक विषयावर त्या पेपरची माहिती, तो पेपर कसा सोडवायचा, त्याचा वेळ, हे मी पुढचे एपिसोड करतोय. त्यानंतर इंटरमिजिएटसाठी जे चार विषय आहेत ते एपिसोड करतोय. सध्याचे माझे येणारे रिसेंटली जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही सर्वांनी व्यवस्थित पाहावेत. परीक्षेची तयारी चांगली करावी. तुम्हाला पुन्हा एकदा परीक्षेसाठी शुभेच्छा. Thank you.